वाढदिवसाचे अभिष्ट चिंतन. उदंड आयुष्य लाभो, जीवन आनंदाने न्हावो, सारे अमृतासारखे जगणे प्रसन्न होवो. जनामनातील आस आहे पाऊल पुढे पडत राहो, कष्ट आणि परिश्रमाला यश सदैव मिळत राहो. साई संस्थान कर्मचाऱ्यांच्या हितासाठी सदैव तत्पर असणारे स्वाभिमानी लढवय्ये नेतृत्व श्री विठ्ठल तुकाराम पाटील पवार, संचालक, श्री साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटी, शिर्डी. आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री साईबाबा संस्थान कायम आणि कंत्राटी आउटसोर्स कर्मचारी वृंद, शिर्डी, तसेच सर्व शुभचिंतक, समर्थक आणि मित्रपरिवार. श्री साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटी शिर्डीचे संचालक सन्माननीय विठ्ठलराव तुकाराम पाटील पवार यांना जन्मदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.